मुलुंडमध्ये धारावीकरांचे पुनर्वसन करण्यात येऊ नये म्हणून गेले वर्षभर आंदोलन करण्यात येत आहे. त्यावेळी एकही भाजपा नेत्याने या आंदोलनात सहभाग घेतला नव्हता किंवा आंदोलनाला पाठिंबा दिला नव्हता. मात्र निवडणुकीच्या प्रचारात भाजप आणि त्यांचे उमेदवार स्थानिक नागरिकांची आणि ईशान्य मुंबईतील मतदारांची दिशाभूल करत आहेत, असा आरोप मुलुंडवासियांनी केला आहे.
दोन विषयांसाठीची आजची पत्रकार परिषद होती. एक होतं धारावी पुनर्वसन प्रकल्प, दुसरा आहे PAP प्रकल्प. मुळात PAP प्रकल्प जो मुलुंडमध्ये सुरू आहे, ज्याला एका बाजूला विरोध दर्शवला जात आहे भाजपतर्फे, परंतु दुसऱ्या बाजूला त्याला एन्व्हायरमेंट क्लिअरन्स दिली जाते जून 2023 मध्ये आणि या प्रकल्पाचं जे फायनल नोटिफिकेशन आहे ते 22 फेब्रुवारी 2024ला म्हणजे 2 महिन्यापूर्वी काढलं जातं. हा विरोधाभास दर्शवण्यासाठीची आजचा ही पत्रकार परिषद होती. त्याचबरोबर धारावी पुनर्वसनासाठी 5 फेब्रुवारी 2024ला मंत्रिमंडळात ठराव केला जातो की या मिठागरांच्या जागा या धारावी पुनर्वसनासाठी घ्यायच्या आणि 6 फेब्रुवारीला Valsa Singh Nair additional chief secretary या अर्ज सुद्धा करतात केंद्राकडे, या जागा लवकरात लवकर धारावी पुनर्वसनासाठी द्यावं, ज्याच्यासाठी त्यांनी अंडरटेकिंग सुद्धा दिलेलं आहे. ते कागदपत्र मी दाखवलेली आहे. मुळात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्या पत्रकार परिषदा घेतल्या जात होत्या आणि ज्याच्यातून खोटी माहिती दिली जात होती, त्यालाच रोखण्यासाठी ही पत्रकार परिषद.
बघा, मी ॲज अ ॲडव्होकेट दिलीप टिळकपुरे, तर सध्या मला असं वाटतंय की इतर राजकीय मुद्द्यांपेक्षा इथं जो आता जो PAP प्रकल्प चालू होणार आहे, म्हणजे चालू झालेला आहे, आणि दुसरा धारावी जे पुनर्वसन करण्यात येत आहे ते या ठिकाणी येऊ इच्छित आहे. आता आम्ही जी काही एकजुटीने, तुम्ही आता पत्रकार परिषदेमध्ये सागरजींचं ऐकलेलंच असेल, आमचा कुठलाही विरोध नाही आहे डेव्हलपमेंटला, परंतु डेव्हलपमेंट करत असताना तुम्ही त्या जागेच्या विषयी ज्या ठिकाणी प्रकल्प येणार आहे त्याची कॅपॅसिटी बघितली का? आम्ही क्षेत्रफळाविषयी बोलतोय, आम्ही कुठल्या व्यक्तीच्या कुठल्या काही बोलत नाही आहोत. या ठिकाणी जर समजा 7,000 7,500 घरं येत असतील आणि तुमचा जर तो अट्टहासच असेल तर 7,500 घरं येण्यासाठी मल्टिपल बाय तुम्ही 4 जरी माणसं पकडलीत तर नियर अबाउट 50 ते 60 हजार लोकांची वस्ती त्या ठिकाणी येणार. आणि 50 ते 60 हजार लोकांची वस्ती आल्यानंतर मुलुंडमधली जी ड्रेनेज सिस्टीम आहे, इतर काही सुविधा आहे, पाण्याची सुविधा आहे, लाईटचं, विजेचं, ह्या ज्या मूलभूत गोष्टी आहेत ज्या आपल्या सर्वसामान्य माणसांना आता व्यवस्थितरित्या मिळत आहेत, त्यांचा विचार करण्यात आला का? पहिली गोष्ट अशी की जेव्हा प्रकल्प याच्या आधीही झालेले आहेत, प्रकल्पग्रस्त असताना त्यांना घरही मिळालेली आहेत, पण या प्रकल्प राबवत असताना केवळ वरतून यंत्रणेचा असा आला की त्या ठिकाणी जो काही विकासक आहे त्यांचे संबंध चांगले असल्या कारणाने ती मोठी एरिया, धारावी एरिया, आणि जर तिथं काय म्हणतात पात्र आणि अपात्र अशा दोन्ही गोष्टी येतात. पात्रांना तुम्ही तिथं देतायत, अपात्र हा शब्द वेगळा काढून तुम्ही त्यांना दुसरीकडे पाठवतायत का? मग जर तुम्हाला अपात्रांना जर द्यायचंच असेल तर याचं कारणही सांगतो. अपात्र त्यांनी का घोषित केले की पात्र आणि अपात्र जर त्यांनी तिथंच वेगळे केले असते तर विकासकाला मोठा विरोध झाला असता.